जपानमधले आमदार योगेंद्र पुराणिक, ग्लोबल टीचर रणजित डिसले आणि चांद्रयान मोहिमेतील मराठी माणसांचं योगदान यातून मराठी माणसाने आपली ओळख साता समुद्रा पार नेऊन ठेवली आहे, जगभर प्रसिद्ध केलेली आहे. आणि म्हणून परदेशात शिक्षण घेणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन त्यांना संस्कृतीचे राजदूत बनवण्यावर देखील सरकारचा भर आहे. मराठी माणूस जगभरात कर्तृत्व गाजवतोय, नेतृत्व करताना दिसतोय. जी भाषा जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांना जोडते तीच खऱ्या अर्थाने विश्वाची भाषा बनते. शिवाजी महाराजांनी राज्याच्या कारभारात मराठी भाषेचा वापर करण्यास प्रोत्साहन दिलं. आज मराठी भाषा कारभारात आहे. मराठीचा वापर महाराष्ट्र शासन सगळीकडे करते, परंतु सर्वसामान्यांच्या व्यवहारात, शिक्षणात मात्र मराठीचा वापर कमी होतोय. कारण भाषेचा संबंध आपण नोकरी मिळण्याशी, अर्थकारणाशी जोडतो. भाषा काही केवळ पैसे कमवण्याचा मार्ग नाही आहे किंवा माध्यम नाही आहे. भाषा ही आपली अस्मिता आहे, भाषा ही आपली ओळख आहे, भाषा आपला अभिमान आहे, भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. आणि म्हणून तुमची भाषा जर संपली तर एक दिवस तुमचं अस्तित्व देखील संपेल, हे आपण लक्षात प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आणि या मराठी भाषेला जेवढं आपल्याला पुढं नेता येईल, वाढवता येईल, तेवढं आपण केलं पाहिजे. गेल्या काही वर्षात मराठीत पुस्तकं प्रकाशित होण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. पुस्तकांची विक्री देखील चांगली होती आहे. सोशल मीडियामुळे फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब अशा सगळ्याच माध्यमांवर मराठी भाषेचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. त्यामुळे मराठी भाषेच्या अस्तित्वाची काळजी करण्याची चिंता हो आपल्याला आता तरी नाही, परंतु तिचं व्यावसायिक महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर साहित्य, चित्रपट, नाटक अशा सर्व माध्यमांतून आपण मराठी भाषेला मोठं केलं पाहिजे. कथा, कादंबरी, कवितेच्या क्षेत्रात नवे लेखक खूप प्रयोग करत आहेत. त्यांच्या कथांमधून वर्तमानाचा वेध घेतला जातोय आणि आजच्या पिढीचे प्रश्न मांडले जातात. अत्यंत धाडसी असं लिखाण देखील केलं जात आहे. आणि म्हणूनच मगाशी कोणीतरी सांगितलं हिंदी भाषेची सक्ती बिलकुल होणार नाही, हिंदी भाषेची सक्ती होणार नाही. मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषाच, काल आम्ही बोललो, मराठी भाषेचाच मान सन्मान वाढवला जाईल हा देखील या ठिकाणी विश्वास आपल्याला देतो. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की अशा प्रकारचे साहित्य आज काय झालं आहे, ए आयचं युग आलेलं आहे. या युगात देखील भाषेसमोर मोठं आव्हान आहे. तंत्रज्ञानाशी जुळवून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून मराठी केवळ संवादाची किंवा अर्थार्जनाची, रोजगाराची भाषा या ठिकाणी झाली पाहिजे. मराठी बोलणारा, मराठी ऐकणारा, मराठी कलांचा आदर करणारा मराठी समाज आपल्याला टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे.
आणि म्हणूनच या संदर्भात संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, वाचाची देऊ झाला, वाचाची देऊ झाला, वाचा देवाची माऊली झाली. म्हणजेच भाषा ही केवळ संवाद संवा संवादाचं साधन नसून ती आपल्या संस्कृतीचा आणि अस्तित्वाचा आत्मा आहे. आणि म्हणून मराठी भाषा टिकवायची असेल तर ती जगवावी लागेल, वाचनातून, लेखनातून आणि नव्या पिढीपर्यंत पोचवली पाहिजे.